एक वर्ष झालं होतं प्राचीच्या लग्नाला. घरातील सर्वात धाकट्या मुलाची रामची बायको होऊन ती या घरामध्ये आली होती. हे लग्न रामच्या वडिलांनी म्हणजेच यशवंतरावाच्या मर्जीनुसार झालं होतं. शहरातील जमीनदार म्हणून त्यांचं खूप मोठं नाव होतं. इमानदारीने आयुष्यामध्ये नाव तर कमावलं, पण त्यांच्या मुलांना वडिलांची अजिबात काळजी नव्हती. सर्व काही वडिलांनी कमावलेलं होतं. त्यांच्या दोन्ही मुलांना अतिशय गर्व होता. दोन मुलं कधीच वडिलांची विचारपूस देखील करत नव्हते. मोठ्या मुलाने वडिलांच्या विरोधात लग्न केलं होतं. मुलं तर अशी होती, पण त्यांची मोठी सून रजनीसुद्धा अगदी तशीच होती. पण त्या तिच्या नवऱ्यासोबत ती दुसऱ्या शहरामध्ये राहत होती. यशवंतरावांची पत्नी सरस्वतीताई कोणाची कधी इज्जत करत नव्हत्या. जे तोंडाला येईल ते त्या बोलत होत्या. प्राची यशवंतरावाच्या मित्राची मुलगी होती, जी मध्यमवर्गीय कुटुंबातील होती. तिला आई नव्हती, तरीसुद्धा तिच्यावर खूप चांगले संस्कार झालेले होते. थोरा मोठ्यांची इज्जत करायची, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आणि सुसंस्कृतपणा अगदी तिच्यामध्ये भरभरून होता. सर्व कामात निपुण होती. तिला लहानपणापासूनच यशवंतरावांनी पाहिलं होतं. ती दिसायला तर सुंदर होतीच, पण अभ्यासातही खूपच हुशार होती. त्यांना तिचा मनमिळाऊ स्वभाव खूप आवडला होता आणि तिच्या याच स्वभावामुळे यशवंतरावांना ती रामसाठी निवडली होती. तसं तर प्राची कोणालाही पसंत नव्हती घरात, त्यामुळे घरामध्ये तिने सून म्हणून यावं हे कोणालाच मान्य नव्हतं. पण यशवंतरावाच्या समोर कोणाचंही काही चाललेलं नाही. त्यांच्यापुढे कोणीही काही बोलू शकत नव्हतं. सुरुवातीला रामनं प्राचीबरोबर लग्न करण्यास नकार दिला होता. यशवंतराव त्याला म्हणाले, जर तू प्राचीबरोबर लग्न केलं नाही तर मी तुला प्रॉपर्टीमधून बेदखल करेल. त्यामुळे नाईलाजाने त्याला प्राचीसोबत लग्न करावं लागलं आणि प्राची या घराची सून म्हणून घरात आली. लग्नानंतर काही दिवसांनी राम प्राचीला म्हणाला, प्राची हे बघ, तुला माझ्या आईवडिलांची सेवा करण्यासाठी लग्न करून आणलं आहे अशी बाबांची इच्छा होती. त्यामुळे यापेक्षा जास्त तू माझ्याकडून काही अपेक्षा करू नकोस. तुझ्याशी कोणतंही नातं नाहीये. तर आमचे हे शब्द आज प्राचीच्या कानामध्ये घुमत होते. तिला असं वाटत होतं की त्याचं बोलणं, शब्द तिच्या विरुद्ध कट करत आहेत. हे शब्द सतत तिच्या डोक्यामध्ये हातोड्याप्रमाणे घाव करत होते. त्यामुळे तिचं डोकं खूप दुखायला लागत होतं आणि रडून रडून डोळे लाल होत होते. पण तिला जराही काही झालं तरी कोणाला काय फरक पडणार होता. सर्वच जण आपापल्या कामामध्ये खूपच बिझी होते. मोठा दीर, मोठी जाऊ, नणंद, नंदेचा नवरा हे सर्वजण आपापल्या घरी जाण्याची तयारी करत होते. तिचा नवरा रामही काही वेळापूर्वीच तेथून निघून गेला होता.
तेवढ्यातच प्राचीची नणंद गीता खोलीमध्ये आली आणि प्राचीला म्हणाली, अगं वहिनी, कुठपर्यंत अश्रू गाळत बसणार आहेस? दादानं तर सांगितलं आहे की तुला फक्त त्यानं आई-बाबाची सेवा करण्यासाठी तुझ्याशी लग्न केलं आहे. त्यामुळे तू तुझं कर्तव्य पार पाड. जोपर्यंत आई-बाबा आहेत तोपर्यंत इथं राहा, त्यानंतर तुला दादा त्यांच्यासोबत घेऊन जाईल. स्वतःच्या आई बाबाबद्दल नणंद असं बोलत होती, त्यामुळे प्राची तिच्याकडे आश्चर्याने पाहत होती. तेवढ्यात मोठी जाऊ रजनीसुद्धा खोलीत आली आणि खोलीत आल्याबरोबरच लगेच म्हणाली, अगं आम्ही सर्वजण चाललो आहोत, कमीत कमी हसऱ्या चेहऱ्याने आम्हाला रवाना तर कर. उगाच काहीतरी वाईट घडल्यासारखं रडत बसली आहेस. तुझा नवरा बाहेर नोकरी करायला गेलाय, तो परत येईल सुद्धा आणि जर तो नोकरी न करता घरात बसून राहिला तर तुम्ही लोक काय खाणार आहात? उगाच तमाशा करत आहेस. आणि भाऊजी काय आज पहिल्यांदाच बाहेरगावी गेले आहेत का, ज्यामुळे तू एवढं रडण्याचं नाटक करत आहेस? ते सर्वजण बोलत होते, पण प्राची काही आपल्या पलंगावरून उठली नाही आणि काही बोलली देखील नाही. सर्वांना असं वाटत होतं की तिला काहीच माहिती नाहीये. तेवढ्यातच तिची सासू खोलीमध्ये आली आणि रागातच तिला म्हणाली, अगं हे काय, असा का रडवेला चेहरा बनवून बसली आहेस? आता नवऱ्याने बाहेर काम करायला सुद्धा जायचं नाही का? गुपचूप उठ आणि हसऱ्या चेहऱ्याने या दोघींना रवाना कर. तुझ्या नंदेला आणि जावेला रवाना कर. पण प्राची काही उठली नाही. हे पाहून त्या तिघी खोलीतून बाहेर निघून गेल्या. नंदाने मोठ्या जावेने स्वतःच्या बॅगा उचलल्या आणि आपापल्या नवऱ्याच्या गाडीमध्ये बसून गेल्या. काही वेळाने दोन्ही गाड्या निघून गेल्या आणि सासूसुद्धा दरवाजा बंद करून प्राचीच्या खोलीत आली आणि प्राचीला रागवून म्हणाली, हे काय नाटक लावून बसली आहेस? दोनच दिवसासाठी माझा मुलगा, माझी मुलगी आणि जावई आले होते. तू त्यांच्यापैकी कोणालाही चांगलं बोलली नाहीस, कोणाशी नीट वागली नाहीस आणि वेगळाच हट्ट करून बसली आहेस. तुला तुझ्या नवऱ्यासोबत जायचं आहे म्हणून का? अगं पूर्ण आयुष्य त्याच्यासोबत तर राहायचं आहे की तुला. काही दिवस आमची सेवा केली तर काय बिघडणार आहे का तुझं? आता गुपचूप उठ आणि स्वयंपाक खोलीत जाऊन खरकटी भांडी घासून घे. किचन ओट्यावर भांड्याचा ढीग आहे, तो काढ आधी आणि स्वयंपाकघरातील लादी पुसून घे. या आजकालच्या सुनांना तर सासू सासऱ्यांची सेवा करायला नकोच वाटते. न स्वतः सासू सासऱ्यांची सेवा करतात ना आपल्या नवऱ्याला करू देतात. सरळ तोंड वर करून सांगतात की नवऱ्यासोबत राहायला जायचं आहे म्हणून.
सासू-सासऱ्यांची काळजी करायची नाही? नवऱ्याला मागेपुढे कोणीच नसतं का? आभाळातून पडला असतो तो? लग्न झालं म्हणून आता आम्ही आमच्या मुलाला त्याच्या बायकोच्या स्वाधीन करून एकटं राहायचं का? असं बडबड करत सरस्वतीताई खोलीतून बाहेर आल्या. तिथेच पलंगावर बसून सासूची बडबड ऐकून ती रडत होती. एक वर्ष झालं होतं तिच्या लग्नाला. घरातील सर्वात धाकट्या मुलाची रामची बायको होऊन त्या घरात आली होती. हे लग्न रामच्या वडिलांनी म्हणजेच यशवंतरावांच्या मर्जीनुसार झालं होतं. शहरात जमीनदार म्हणून त्यांचं खूप मोठं नाव होतं. इमानदारीने आयुष्यामध्ये खूप नाव कमावलं होतं. पण त्यांच्या मुलांना वडिलांची अजिबात काळजी नव्हती. सर्व काही वडिलांनी कमावलेलं होतं, त्यातच दोन्ही मुलांना अतिशय गर्व होता. दोन्ही मुलं कधी वडिलांची विचारपूस देखील करत नव्हती. मोठ्या मुलीने वडिलांच्या मर्जीनुसार लग्न केलं. मुलं तर तशी होती, पण सूनसुद्धा रजनी तशीच वागत होती. ती तिच्या नवऱ्यासोबत दुसऱ्या शहरात राहत होती. यशवंतरावांची पत्नी सरस्वतीताई कधीच कोणाचीच इज्जत करत नव्हत्या. जे त्यांच्या तोंडाला येईल ते बोलत असे. प्राची यशवंतरावांच्या मित्राची मुलगी होती, जी मध्यमवर्गीय कुटुंबातील होती. तिला आई नव्हती तरीसुद्धा तिच्यावर खूप चांगले संस्कार केलेले होते. ती थोरा मोठ्यांचा आदर करणारी सुसंस्कृत अशी मुलगी होती. सर्व कामात निभावून घेत होती. तिला लहानपणापासूनच यशवंतरावांनी पाहिलं होतं. ती दिसायला तर सुंदर होतीच, पण अभ्यासात खूप हुशार होती. त्यांना तिचा मनमिळाऊ स्वभाव खूप आवडला होता आणि तिच्या याच स्वभावामुळे यशवंतरावांना ती खूप आवडली होती. तसं तर प्राची घरात कोणालाही पसंत नव्हती. त्यामुळे या घरात तिने सून म्हणून यावं असं कोणालाच मान्य नव्हतं. पण यशवंतरावांच्या समोर कोणी काही बोलू शकलं नाही. सुरुवातीला रामनं प्राचीबरोबर लग्न करण्यास नकार दिला तेव्हा यशवंतराव त्याला म्हणाले, जर तू प्राचीसोबत लग्न केलं नाही तर मी तुला प्रॉपर्टीमधून बेदखल करेल. त्यामुळेच नाईलाजाने त्याला प्राचीसोबत लग्न करावं लागलं आणि प्राची या घराची सून म्हणून घरात आली. पण लग्नाच्या काही दिवसानंतरच यशवंतरावांना अर्धांगवायूचा झटका आला आणि ते अंथरुणाला खिळले. प्राची घरात एकटी पडली होती. इतर वेळेस सासरे तिच्या पाठीशी खंबीर उभे असायचे, पण आता तिला खूप टोमणेच ऐकावे लागत होते. नवरा तिला खूप घालून पाडून बोलतच होता, पण सासू तर तिला पांढऱ्या पायाची म्हणत होती. कारण ती घरात आल्यानंतर काही दिवसांनीच यशवंतरावांना अर्धांगवायूचा झटका आला होता. जेव्हा हे दोघं प्राचीला काही बोलायचे तेव्हा अंथरुणात पडलेल्या यशवंतरावांना म्हणजेच तिच्या सासऱ्यांना खूप वाईट वाटायचे.
त्यांना काही बोलता येत नसल्यामुळे ते खूप रडायचे. खरंच यशवंतराव यावर काही उपाय करू शकत नव्हते. त्यामुळे कुटुंबातील लोकांना तर जणू आता काहीपण बोलण्याची संधीच मिळाली होती. जणू कधी यशवंतरावांना असं वाटायचं की मी उगाच या गरीब प्राचीला या घरात सून म्हणून आणलं. ना तिला सून म्हणून दर्जा मिळाला ना पत्नी म्हणून दर्जा मिळाला. या लग्नामुळे जर जास्त कुणाचं नुकसान झालं असेल तर ते फक्त प्राचीचं होतं. तसं तर रामला या शहरामध्ये सुद्धा चांगली नोकरी मिळाली असती, पण त्याने मुद्दामून त्याची ट्रान्सफर दुसरीकडे करून घेतली होती. राम तिकडे एका मुलीसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होता. तिचं नाव रिया होतं आणि त्याला तिच्याशीच लग्न करायचं होतं. त्याचे वडील अंथरुणावर खिळून होते आणि ते आता आपलं काही करू शकणार नाही हे त्याला चांगलंच ठाऊक झालं होतं. त्यामुळे आपल्या मोठ्या भावाला आणि बहिणीला तसेच आईला तो रियाबरोबर लग्न करणार असल्याचं सांगण्यासाठी यावेळेस इथे आला होता. वडील आजारी आहेत म्हणून त्यांना भेटण्याचा फक्त त्याचा एक तो बहाणा होता. प्राची सोडून घरातील इतर सर्वजण यशवंतरावांच्या खोलीत एकत्र बसले होते. वडील आजारी आहेत, त्यांच्याबरोबर जर आपण दुसऱ्या लग्नाबद्दल सांगितलं तर बाबांना खूप त्रास होईल याचा विचार करून त्याने अजिबात असे केले नाही. त्याने खोलीचा दरवाजा बंद केला आणि रियासोबत लग्न करणार असल्याचा निर्णय सर्वांसमोर सांगितला. मुलाचं बोलणं ऐकून यशवंतरावांना खूप मोठा धक्का बसला. पण ते काहीही करू शकले नाही. किती विचित्र विडंबना होती ती. मोठ्या भावाने विचारलं, राम, तू रियाबरोबर लग्न कधी करणार आहेस? तेव्हा तो निर्लज्जपणे म्हणाला, जेव्हा बाबाचा मृत्यू होईल त्यानंतर हे लग्न होईल. नाहीतरी जगाला बोलण्याची संधी मिळेल आणि त्याहीपेक्षा मोठं कारण म्हणजे हे होतं की मी फ्रीमध्ये नर्स त्यांना मिळवून दिली आहे. जर रामचं लग्न झालं आणि प्राची इथून निघून गेली तर यशवंतरावांची सेवा कोण करेल असा प्रश्न सर्वांना पडला होता. हे सर्वजण जेव्हा बाबांच्या खोलीमध्ये बसले होते तेव्हा प्राची मात्र चहाचा ट्रे घेऊन खोलीकडे येत होती. तेव्हा तिच्या कानावर ते बोलणं पडत होतं आणि रामच्या तोंडून दुसऱ्या लग्नाची बातमी ऐकून तिला खूप मोठा धक्का बसला होता. तिला रडू येत होतं, पण तिने स्वतःला सावरलं आणि दरवाजा वाजवला. रामने दरवाजा उघडला आणि समोरचा चहाचा ट्रे घेऊन उभे असलेल्या प्राचीला पाहून त्याला खूप राग आला आणि तो तेथून वेगाने बाहेर निघून गेला. त्याच्या मागोमाग सर्वजण खोलीतून बाहेर गेले. प्राचीने चहाचा ट्रे बाजूच्या टेबलवर ठेवला आणि ती यशवंतरावांना त्यांची औषध देऊ लागली. तिच्या मनात विचार चालू होते की राम तिला कधीच बायको म्हणून आपलंसं करणार नाही.
मग आता पुढे काय करायचं? पण यशवंतराव तिला अडखळत म्हणाले, प्राची बेटा, काही झालं तरी तू रामबरोबर इथून निघून जा. त्यांना भावडी आशा होती की जर प्राची काही दिवस रामसोबत राहिली तर त्यांच्यात प्रेम निर्माण होईल. म्हणून फक्त यशवंतरावामुळेच प्राची रामसोबत जाण्याचा हट्ट केला होता. पण यशवंतरावांना जिवंत असेपर्यंतच यावर काही तोडगा काढायचा होता. कारण त्यांना अजूनही कुठेतरी असं वाटत होतं की अमित प्राचीला असं वाटायचं की राम प्राचीला घरात ठेवून घेणार नाही. त्यांच्या मृत्यूनंतर प्राची निराधार होणार आहे. कारण तिच्या वडिलांचा तर आधीच मृत्यू झाला होता. तिच्या लग्नानंतरच काही महिन्यांनी झाला होता. त्यामुळे 2 दिवसानंतरच त्यांना मोबाईलवरून आपल्या एका मित्राला म्हणजेच प्रकाशरावांना फोन केला होता आणि त्यांना घरी बोलावून घेतलं. पण घरामध्ये कोणाला काही ठाऊक नव्हतं की त्यांना प्रकाशरावांना काय बोलायचं आहे. एवढंच काय, पण प्राचीलासुद्धा याबद्दल काहीच ठाऊक नव्हतं. तिचे तिला सासरे म्हणाले की तू तुझा हक्क अजिबात सोडू नकोस. तेव्हा प्राचीला त्यांच्या बोलण्याचा काही अर्थ समजला नव्हता. त्यानंतर महिन्याभरातच यशवंतराव हे जग सोडून निघून गेले. तेव्हा वडिलांच्या निधनाची बातमी ऐकून दोन्ही मुलं, सून, मुलगी, जावई सर्वजण आले. पण यावेळेस रामबरोबर रियासुद्धा आली होती. तसं तर रामने रियाची ओळख मैत्रीण अशी केली होती. जेव्हा यशवंतरावाचे सर्व क्रियाक्रम पार पडलं तेव्हा संपूर्ण कुटुंब बैठकीच्या खोलीत एकत्र बसलं होतं. त्याच वेळेस प्राची स्वयंपाक खोलीत काम करत होती. तेव्हा तिच्या सासूनं प्राचीला बोलावलं. जेव्हा प्राची स्वयंपाक खोलीतून बाहेर आली तेव्हा रामने काही पेपर्स तिच्यासमोर ठेवत म्हणाला, हे बघ प्राची, मी तुला याआधीच म्हणालो होतो की मला फक्त तू या घरामध्ये माझ्या आईवडिलांची सेवा करण्यासाठी मी तुला आणलंय. त्यापेक्षा जास्त माझ्याशी काही संबंध नाही. त्यामुळे मी तुला अंधारात ठेवू शकत नाही. तुला इथे राहायचं असेल तर आरामात राहा, कारण तुला स्वतःचं काहीही असं नाही आहे आणि घरही नाही आहे. त्यामुळे तुझा खर्च आम्ही सर्वजण मिळून उचलू. तू इथे राहून माझ्या आईची सेवा कर. पण आता मी तुला घटस्फोट देऊन रियासोबत लग्न करणार आहे. त्यामुळे या घटस्फोटाच्या पेपर्सवर सह्या कर. रामचं बोलणं ऐकून प्राची सुन्न झाली. ते सर्वजण बोलतच होते की तेवढ्यात यशवंतरावाचा मित्र प्रकाश तेथे एका वकिलासोबत आला. तेव्हा सर्वांनी बोलण्याचा विषय बदलला. सर्व सरस्वतीताईंच्या दोघांना बसण्यास सांगितलं. प्रकाशरावांनी बॅगमधून काही पेपर्स काढले आणि वकिलांना देत म्हणाले, हे यशवंतरावांचे मृत्युपत्र आहे. हे मृत्युपत्र यशवंतरावांनी 1 ते 2 महिन्यापूर्वीच बनवून घेतलं आहे. त्यामुळे वकील साहेब, तुम्ही हे जरा वाचून दाखवा आणि सर्वांना यशवंतरावांची सहीसुद्धा दाखवा. त्यांचं बोलणं ऐकून सर्वजण एकमेकांकडे पाहायला लागले. तेव्हा प्राची सासूला म्हणाली, तुम्ही त्या दिवशी या मृत्युपत्राच्या कामासाठी आला होतात तर? हो वहिनी, असं प्रकाश म्हणाला. तेव्हा सरस्वतीताई म्हणाल्या, पण यांनी मला काहीच बरं का सांगितलं नाही. यावर प्रकाशराव म्हणाले, असं कसं बरं सांगतील यशवंत, माफ करा मला वहिनी, पण जेव्हापासून माझ्या मित्राने अंथरूण धरलं होतं तेव्हा एकदा तरी त्यांच्याजवळ बसलात का? याबद्दल यशवंत मला सर्व काही सांगितलं होतं. तो हेही म्हणाला की प्राचीशिवाय त्याची कोणीही काळजी करत नाही. घरामध्ये साधं त्याच्याशी बोलण्यासाठी, त्याच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी देखील त्याच्याजवळ कोणी येतसुद्धा नव्हतं. त्याचं असं बोलणं ऐकून सरस्वतीताईंनी स्वतःचं तोंड दुसरीकडे वळवलं. त्या म्हणाल्या, बरं ठीक आहे, ते जाऊ दे, आधी ते मृत्युपत्र वाचून दाखवा. आम्हाला तसं ठाऊक आहे की प्रॉपर्टीमध्ये आम्हाला मायलेकरांमध्येच वाटली जाणार आहे. वकील साहेबांनी मृत्युपत्र काढलं तेव्हा सर्वजण वकिलाकडे पाहत होते. तर सर्वांना ठाऊक करून घ्यायचं होतं की कोणाला किती हिस्सा मिळाला. तेवढ्यात वकील साहेबांनी वाचायला सुरुवात केली. त्यात लिहिलं होतं की मी यशवंतराव पूर्ण शुद्धीमध्ये हे मृत्युपत्र तयार करत आहे. या मृत्युपत्राच्या अटीनुसार मी माझ्या 3 मुलांना या प्रॉपर्टीमधून बेदखल करत आहे. कारण मी जिवंत असताना त्यांनी कधीच माझा मानसन्मान ठेवला नाही. नेहमी माझ्याविरुद्ध वागत राहिले. कधी मला मानसन्मानानं वागवलं नाही. माझ्या दोन्ही मुलांना मी नको होतो, पण नेहमी माझी संपत्ती हवी होती. मला त्यांनी त्यांच्या वागण्यातून हे दाखवून दिलं होतं. त्यामुळे मी ठरवल्याप्रमाणे या प्रॉपर्टीचे 2 हिस्से केलेत. हे 2 हिस्से करत एक हिस्सा माझ्या पत्नी सरस्वतीला दिला जाईल. त्यामुळे तिला तिच्या म्हातारपणात आपल्या मुलाकडे हात पसरावे लागणार नाहीत. आणि दुसरा हिस्सा मी माझ्या धाकट्या सुनेच्या नावावर करत आहे. त्या मुलीने माझ्या पोटच्या मुलांपेक्षा जास्त माझी सेवा केली आहे. त्यामुळे ती या हिस्स्याची खरी हकदार आहे. हे सर्वांना ऐकलं आणि धक्काच बसला. नणंद म्हणाली, बाबा आम्हाला असं कसं करू शकतात? आमच्यासोबत असे कसे वागू शकतात? आम्ही त्यांची मुलं आहोत आणि आमचा पूर्ण हक्क आहे त्यांच्या प्रॉपर्टीवर. आम्ही प्रॉपर्टी मिळवण्यासाठी कोर्टात जाऊ. वकील म्हणाले, तुम्ही कुठेही जायचं तिकडे जा. मृत्युपत्र यशवंतरावांनी स्वतः बनवलं होतं. कोणालाही कोर्ट या मृत्युपत्राच्या विरोधात जाऊन तुमचा हक्क तुम्हाला देऊ शकत नाही. वकिलांनी काही महत्त्वाची कागदपत्रे सरस्वतीताईंना दिली. काही कागदपत्र प्राचीच्या नावावर होती ते आपल्यासोबत घेऊन निघून गेले. प्राचीला म्हणाले की आता सध्या तरी हे पेपर्स आमच्याकडे राहू दे, नंतर घेऊन जा. प्राची ठीक आहे म्हणाली. वकील आणि प्रकाशराव घरातून बाहेर गेल्यानंतर घरात एकच गोंधळ सुरू झाला. मोठी जाऊ रजनी म्हणाली, पाहिलं का, सासऱ्यांची सेवा करण्याच्या बहाण्यानं बाईंनी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेतली. आपल्या सर्वांसोबत एवढा मोठा धोका केला हिनं. सासू म्हणाली, का गं, हेच बोलण्यासाठी बसत होतीस का सासऱ्याच्या जवळ? गरीब गाय आणि पोटात पाय. माझ्या मुलांचा हक्क हिरावून घेतलास तू. चुपचाप त्यांचा हक्क त्यांना परत, तुझ्या प्रॉपर्टीमध्ये काही हिस्सा नाहीये. राम म्हणाला, हे बघ प्राची, आमची प्रॉपर्टी तू परत कर आणि घटस्फोटाच्या पेपरवर सही कर. आता खूप झालं तुझं. आम्हाला मान्य आहे की तुझ्याजवळ सध्या काही नाही. त्यामुळे मी तुला ऑफर करत आहे की तू इथे राहून आईची सेवा कर. आम्ही तुझा खर्च उचलू, असं पुन्हा राम निर्लज्जपणे म्हणाला. त्याचं बोलणं ऐकून प्राचीला खूप राग आला. ती म्हणाली, मी तुमच्यासोबत लग्न केलं होतं इथे राहून सेवा करायला, तुम्हाला दत्तक घेतलं नाही. आता तू दुसरं लग्न करणार आहे ना, तर मग या तुझ्या बायकोला, होणाऱ्या बायकोला तुझ्या त्या होणाऱ्या बायकोकडून तुझ्या आईची सेवा करून घे. आणि ऐक, तू सतत असं का म्हणत आहेस की माझ्याकडे काही नाहीये? अरे माझ्याकडे या प्रॉपर्टीचा अर्धा हिस्सा आहे आणि बाबांनी मला आधीच सांगून ठेवलं होतं की काही झालं तरी तू तुझा हक्क अजिबात सोडू नकोस म्हणून. त्यामुळे मी माझा हक्क तुम्हाला कधीच देणार नाही. मी माझं बरं वाईट सर्व काही पाहून घेईन. सासू रागाने म्हणाली, अरे वा, म्हणजे तुला आता माझ्या मुलांचा हक्क हिरावून येथे राहायचं का? पण मी तसं होऊ देणार नाही. तेव्हा प्राची म्हणाली की सासूबाई, तुमच्या मुलांना वडिलांची सेवा करायला नको, पण मेवा मात्र हवाय. तुमच्या मुलांनी वडिलांना कधी मानसन्मान दिला नाही, कधी त्यांच्या तब्येतीची चौकशी केली नाही, कधी साधं त्यांच्याजवळ बसले सुद्धा नाही. उलट वडील जिवंत असताना त्यांच्यासमोर बसून त्यांच्याच मृत्यूबद्दल बोलत असायचे. तुम्हाला काय वाटतं, त्या दिवशी तुम्ही लोकांनी त्या बंद खोलीमध्ये बाबांसमोर जे काही बोललं ते मला ऐकायला आलं नाही का? असो, तुम्ही ऐकलं असेल की वकील साहेबांनी सांगितलं, तुम्हाला ज्या कोर्टात जायचं तिथे जा आणि तुम्ही काय करायचं ते करा. राहिली माझी गोष्ट जी मी इथे राहण्याची, तर मी इथून आत्ताच निघते आणि सासूबाई घटस्फोटाचं बोलत असाल तर तुमच्या नावावर बाबांनी जी अर्धी प्रॉपर्टी केली आहे ती सगळी माझ्या नावावर करा, मग मी आनंदाने तुमच्या मुलाला घटस्फोट देईन. असं बोलून प्राची घराबाहेर निघून गेली. ती बाहेर जाताना सर्वजण तिच्याकडे आश्चर्याने पाहत होते. आजपर्यंत सर्वजण तिला गरीब गाय समजत होते, पण ती तर वाघीण निघाली. खरं तर या सर्वांमुळे तिला वाघीण बनावं लागलं. प्राची तिथून डायरेक्ट प्रकाशरावांच्या घरी गेली. तिला अर्धी प्रॉपर्टी मिळाली. त्यानंतर तिने स्वतःसाठी एक छोटासा फ्लॅट खरेदी केला आणि तिथे राहायला लागली. तिचं शिक्षण झालं होतं, त्यामुळे ती एका कंपनीत नोकरीला लागली. आता प्राची आत्मनिर्भर झाली होती. एक दिवस प्राची ऑफिसवरून घरी जात असताना तिला वाटेत सरस्वतीताई दिसल्या. आज त्या पूर्वीपेक्षा खूप वेगळ्या दिसत होत्या, म्हणजे खूप साध्या आणि अगदी शांत वाटत होत्या. प्राचीनं सरस्वतीताईंच्या तब्येतीची चौकशी करावी म्हणून त्यांच्याजवळ गेली तेव्हा सरस्वतीताई तिच्याकडे पाहून जोरात रडायला लागल्या. मला माफ कर प्राची, असं म्हणत होत्या त्या. तेव्हा प्राची त्यांचे अश्रू पुसले आणि त्यांना त्यांच्या घरी घेऊन गेली. घरी गेल्यावर तिने सरस्वतीताईंना प्रश्न विचारला की, सासूबाई, असं काय झालं ज्यामुळे तुमची अशी अवस्था झाली? तेव्हा त्यांनी सांगितलं की, तुला तर ठाऊकच आहे, अर्धी प्रॉपर्टी माझ्या नावावर होती. तू घर सोडलं आणि काही दिवसांनी रामने रियासोबत लग्न केलं. काही दिवस मी त्याच्यासोबत राहिले, पण अचानक एक दिवस माझ्या दोन्ही मुलांनी गोड बोलून सर्व प्रॉपर्टी त्यांच्या नावावर करून घेतली आणि त्या दिवसापासून मी त्या घरात फक्त एक कामवाली बनून राहू लागले. मुली आणि दोन्ही सुना आता मला काडीची किंमत देत नाहीत. मी खूप एकटी पडली आहे, असं बोलून ते एखाद्या लहान मुलीप्रमाणे रडायला लागल्या. तेव्हा प्राची म्हणाली, हे बघा सासूबाई, मी आहे ना, तुम्ही रडू नका. खरं तर रामबरोबर माझा घटस्फोट झाला नाहीये, तरीसुद्धा त्याने दुसरं लग्न केलंय म्हणून मी त्याला पोलिसात नेऊ शकते. तेव्हा सरस्वतीताई म्हणाल्या, बरोबर बोलतेस तू, तुझ्यावर खरोखरच खूप अन्याय झाला आहे.
आता तुझं काही करशील त्याच्याशी मी सहमत आहे. मग काय, दुसऱ्या दिवशी प्राची सरस्वतीताईंना घेऊन रामच्या घरी गेली. तिने अजून दरवाजात पाय ठेवलाही नव्हता की तेवढ्यात तिच्या कानावर राम आणि रियाच्या भांडणाचा आवाज आला. सरस्वतीताई आणि प्राची एकमेकांच्या तोंडाकडे पाहायला लागल्या. रिया त्याला अगदी नोकराप्रमाणे वागणूक देत होती. खूप काही ऐकवत होती. तेव्हा प्राची तेथून सरळ परतली. सरस्वतीताई तिला म्हणाल्या, अगं प्राची, तू रामला बोलणार होतीस ना? तेव्हा प्राची हसली आणि म्हणाली, सासूबाई, आता माझी रामकडे काही एक तक्रार नाहीये. त्यामुळे यापुढे मला काही बोलायचं नाहीये. देवाने हिशोब केला आहे आणि तसंही मी माझ्या आयुष्यात खूप सुखी आहे आणि आजपासून मी तुमची मुलगी बनून तुमची माझ्या आईप्रमाणे सांभाळ करेल. त्यानंतर दोघी निघून गेल्या आणि आनंदाने राहू लागल्या. काही दिवसांनी प्राचीने रामपासून रीतसर घटस्फोट घेतला. सरस्वतीताई प्राचीला आता म्हणत होत्या की तू लग्न कर. सतत त्या अशा म्हणायच्या, पण तिला आता लग्न करायचं नव्हतं. तसेच दिवस सरत होते आणि काही महिन्यांनी तिच्याच ऑफिसमधील बॉसने तिला लग्नाची मागणी घातली. प्राची लग्नाला नकार देत होती, पण सरस्वतीताईंनी तिला खूप समजावलं आणि लग्नासाठी तयार केलं. सरस्वतीताईंनी स्वतः तिचं कन्यादान केलं. आता प्राची तिच्या सासरी सुखात आहे आणि सरस्वतीताई ओल्ड एज होममध्ये सुखात नांदत आहेत. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.